जरा जवळ ये. सब सब दिखना दब हो गया. हां, गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे आधी केली मग सांगितले. मी स्वतःच्या गाईस जवळजवळ 48 वर्षे सांभाळतोय, पण माझ्या अनुभवातून मी लोकांना मार्गदर्शन करत राहिलो. असं केलं मार्गदर्शन की बाबा हे पशुखाद्य वापरा, ते वापरा, ते वापरा, पण प्रत्येक शेतकऱ्याला ते घडेना. म्हणून मी माझ्या मुलाला एक पशुखाद्य बनवायला लावलं आणि ते पशुखाद्य नैसर्गिक पशुखाद्य केलेलं आहे. त्याच्यामध्ये काही नाही, फक्त नैसर्गिक घटक टाकलेत, कुठलंही ट्रान्झिट फूड नाही. आणि त्याच्यामुळं माझा फायदा असा आहे की गाई तगड्या राहतात, दूध वाढतंय, खर्च कमी होतोय. आणि आमचे एक मेडिकलचे दुकानदार आहेत, त्यांना विचारा माझा अनुभव की मी औषध किती वापरतो, माझा मेडिकल खर्च किती कमी आहे. तुमच्या तोंडानं तुम्ही सांगा, तुमचं नाव सांगा,
2 महिन्याचा 8,000 रुपये खर्च केला.
नाव सांगा तुमचं.
माझं समर्थ, मी समर्थ मेडिकल मत्स्य चौधरीचे मालक असून यांना मी 2 महिन्यामध्ये 8,000 रुपयाचे औषध दिलेत फक्त 50 गायींसाठी.
50 गाईचा माझा मेडिकलचा खर्च 8,000 म्हणजे पर मंथ 4,000. त्याच्यामध्ये गाय वेल्यानंतरचाच खर्च आहे. मेडिकल आजारी पडण्याचं मास्टायटिसचं प्रमाणच नाही. त्याचं कारण आहे की या खाद्यामुळं शरीरातलं pH वाढत नाही, ॲसिडिटी वाढत नाही, म्हणून मास्टायटिस होतच नाही. प्रत्येक पशुपालकाने हे खाद्य न्यावं. हे आहेत येडशीचे कळंब तालुका, सांगा नाव.
कळंब तालुका, कळंब तालुका, धाराशिव.
माझं नाव विशाल विक्रम कोरडे, राहणार गौड, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. तर माझ्याकडे आता 23 गाय असून मी आता तात्यांचा खुराक नेण्यासाठी आलेलो आहे.
तुम्हाला फायदा काय वाटला?
याच्यात फायदा असा आहे की काय गाय तंदुरुस्त राहतात. मेन फायदा हा गाय तंदुरुस्त राहण्यासाठी आहे आणि खर्च कमी आहे.
आणि खर्च कमी होतोय. बस. तर अशा पद्धतीने आपलं हे पशुखाद्य आहे. खाली घ्या एक, खाली घ्या, उभा करा एक, असं उभा करा एक. या. हे पशु आहार सर्व शेतकऱ्यांनी वापरावं आणि आपलं विकास करावा. भेटूया पुढच्या महिन्यात.